हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता स्वयंपाक चाललाय माझा बनवायचा. हम्म मस्त चिवडा खात खात. ऋषी झोपलेला आहे, तेव्हा तिकडे झोपलाय ऋषी, कारण थंडी लई आहे, लय थंडी आहे. आणि हो का काय खाते? चिवडा. चिवडा खायला या. आणि संगच ग्लास भरून चहा. अयो असा गरमागरम चहा आणि तवा मग स्वयंपाक. स्वयंपाकाला कढई आपली मस्तपैकी गरम झालेली आहे. आता कमी केला गॅस, कारण आपल्याला बनवायचंय मेथीची भाजी. मस्त मसूरची डाळ टाकून मेथीची भाजी बनवणार आहे मी. तर अशा थंडीमध्ये हो असं बसावं लागतं. हे काय करायचं, थंडीच तेवढी आहे. राईचं तेल नाही टाकलं, आता रिफाईंड टाकलेलं आहे. रिफाईंडमध्ये मस्त हिरवी मिरची लसण कुटलेले टाकणार आहे छानपैकी. आणि हे मसूरची डाळ टाकणार आहे. हा मसूरची डाळ मस्त बनवणार आहे छानपैकी. जास्त जोरात बोलत नाही, कारण त्या तिकडे झोपले ते. रात्रपाळी करून आलाय ऋषी. रोहन तर गेला ड्युटीला, आता ऋषी जाईल रात्रपाळीला. तर त्यासाठी आता स्वयंपाक कर करायचं चाललंय माझं. तर स्वयंपाक आधी स्वयंपाकामध्ये काय बनवलं माहिती आहे का? मस्त अशा पातळ बाजरीच्या भाकरी. हम्म बाजरीची भाकरी थंडीमध्ये चांगली असते खायला. आणि मेथीची भाजी काल बनवलं होतं. रात्री काय बनवलं होतं बरं मी? आलू मटर. आलू मटरची पण सब्जी आहे, आलू मटरची पण सब्जी आहे. आणि रात्री ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या. हा ज्वारीचं पीठ पण आहे, बाजरीचं पण आहे आणि गव्हाचं पण आहे. तर आता बनवणार आहे मस्तपैकी बाजरीच्या भाकरी. तर चला दाखवते. वातावरण तर ह्या का बघतच असाल तुम्ही कसलं झालेलं आहे. डेंजर डेंजर वातावरण आहे, डेंजर. तर चला आता मस्त कढई ठेवलेली आहे. कढई काही लाल होत आली, तुमच्या संग बोलत होते ना ह्या का. मस्तपैकी तेल टाकलेलं आहे. आता मी टाकणार आहे हिरवी मिरची लसणचा चांगला मस्तपैकी कुटून हम्म झणझणीत मेथीची भाजी. आणि काय आणि काय इथं चहा आणि काय इथं चिवडा पण घेतलाय संगच खायला. गरमागरम चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला.
हा का, चहा प्यायला काय टायमिंग नाही लागत बरं का. दुपार नाही, संध्याकाळ नाही, सकाळ नाही, कोणता पण टाइम प्या, कारण इकडं थंडी लई आहे आणि थंडीमध्ये जास्त सगळ्यात चहा चालतो, सगळ्यात जास्त चालतो चहा. हा, दुसरं जेवाय काय नका देऊ, मीठ टाकते पण चहा जरूर द्या, चहा शिवाय काही नाहीये. तर चला आता मस्तपैकी हिरवी मिरची, दुसरं काही टाकणार नाही, फक्त हिरवी मिरची आणि लसण आणि डाळ आणि मेथीची भाजी मस्त लागते, अगदी छान छान लागते मस्तपैकी. चला आता खरपूस आणि झालंय. आता मी घेते ह्याच्यात टाकून, नाही तर जास्त करपून जाईल मग. काय मेथी. चला आता हा का मस्त टाकली भाजी आणि हे डाळ. मस्त आता हे बाजरीच्या भाकरी बनवणार आहे मी बरं का. खरं जर म्हणलं तर लय हलते बाय, गुदू गुदू हलते, थांबा. तर चला हे बघा मस्तपैकी भाजी लागलेली व्हायला. तर एक साईडला काय करणार आहे माहिती आहे का मी, बाजरीच्या भाकरी किती बनवून. हा बाजरीची मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी. झाकण आणते ठेवायला, झाकण आणायला तिकडे पडायला जावं लागतं. तिकडे हो का वातावरण काय सांगायचं, लय बेकार वातावरण आहे. ह्या वातावरणामुळे उषा मावशी पळून गेली आपली. हे वातावरण असं होतं ना, त्याच्यामुळे आपली उषा मावशी पण गेली. म्हणले नको बाय, म्हणले आता जेव्हा उन्हाळा लागल ना तेव्हा येईल म्हणले तुझ्याकडे, तवर काय मी इकडे येणार सुद्धा नाही, बघणार मला <laughs> विचारू पण नको यायचं फिचं परत. म्हणलं होय, म्हणले हा, कारण तुमचं वातावरण हो दे बाय म्हणली. म्हणलं चला चला आता भाकरी किती करू ना. तर चला हे बघा मस्तपैकी डाळ मेथी आणि बाजरीच्या भाकरी आता बनवल्यात. हे बघा तीन बनवल्यात बघा. हे का हे का कशी बनली भाकर, गरम आहे बरं का आता, लय गरम आहे. हे का हे येते का मला बनवायला बघा बाजरीची भाकरी कशी वाटते. बाजरीची भाकर वाटते ना झकपक मस्तपैकी झकास. हम्म ते अशी लाल बुंद अगदी मस्तपैकी भाकरी बनवल्यात आणि संगच आपली डाळ मेथी झणझणीत बनवली मस्त, लसण हिरवी मिरची कुटून टाकून. हम्म तर आता हे स्वयंपाक तर झालेला आहे आपला छानपैकी. हम्म आता राहिले काय माहिती आहे का, त्या का तिकडं त्या का त्या हरीशू, त्याला उठवायचं आता जरा वेळ उठून जेवण करून परत झोपन, कारण रात्री पाळी त्याला संध्याकाळी सहा ते सकाळी सहा. हा संध्याकाळी सहाला चढतो ड्युटीवर आणि सकाळी सहालाच उतरतो ड्युटीवरनं. तर आता त्याला उठवायचंय. तर चला हे पण एक स्ट्रगल आहे उठवायचं. हा तर आता स्वयंपाक झालेला आहे, आता बघू जेवताना भेटू परत. चला या जेवायला, आता जेवायला वाढते. ऋषीला उठवलाय बळच, <laughs> उठलाय आता तो गेलाय बाहेर, येतोयच ते आता. हे काय मस्त असं जेवण घेतलेलं आणि हो इथे हिटर चालू आहे, करायचा हिटर चालू. आता हिटर पुढे बसून जेवण करायचंय. काय करायचं, लय थंडी, थंडीमुळं. तर चला आता हे बघा मस्तपैकी वाढते जेवायला ऋषूला. आणि ते ह्याच्यात फ्रीजमध्ये पण हाय ठेवलेलं बरं का. तर ये तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. ह्या का गरमागरम अगदी रोट्या, गरम तर नाही बरं का आता, गार झाल्यात, गरम नाही आता गार झाल्यात. ते बघा असं अशा प्रकारे जेवण वाढलेलं आहे. चला तुम्ही मसाला भाकर मोडली नाही तर ह्या का मस्त मोडून ठेवलेली आहे भाकर. ऋषूचं जेवण दिलेलं आहे. हे बघा अशा भाकर असे तुकडे करतात ना, हा तर असे तुकडे केलेत मस्तपैकी भाकरीचे. तर या सगळ्यांनी जेवायला वाढलंय ऋषीला जेवायला, तर मी पण जेवणार आहे. चला आता ह्या काय मी पण घेते जेवायला. ऋषीला पण वाढलेत आणि मी पण आता घेतले हे बघा. तर या सगळ्यांनी जेवायला. हाय करते ऋषी
हाय.
जेवायला बोलव.
या जेवायला सगळेजण. बघ या मस्तपैकी बाजरीची रोटी, भाकर, बाजरीची भाकर आणि दाल मेथी
हे का हिटर डाळ मेथी आणि
आणि आलू मटर.
आलू मटर. माझं पण चाललंय जेवण आणि या सगळ्यांनी जेवायला आहे ना ऋषू.
हा, या सगळ्यांनी जेवायला.
<laughs> हिटर मध्ये का हिटर चालू आहे.
हे तर चालू केलेलं आहे. छान झाली भाजी.
हम्म.
चला घ्या सगळ्यांनी काळजी, चाललंय जेवण आता. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, बाय.
बाय.